स्वामी समर्थ. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. तुझे दर्शन होता जाती ही पापे, स्पर्शन मात्रे विलया जाती भवदुरते. चरणी मस्तक ठेवूनी मनी समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. सुगंध केशर भाळी वरी टोपी टिळा, करणी कुंडली शोभती वक्षस्थळी माळा. शरणागत तुझा होता भय पडले काळा, तुझे दास करती सेवा सोहळा. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. मानवी रूपी काया दिसली आम्हास, अक्कलकोटी केला यतिवेशे वास. पूर्ण ब्रह्म तुम्ही अवतरला खास, अज्ञानी जीवा विपरीत भास. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक, स्थिरचर व्यापुनी अवघा उरलासी एक. अनंत रूपे धरशी करणे माईक, तुझे गुण वर्णिता थकले विधिलेख. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. घडता अनंत जन्मी सुकृत हे गाठी, त्याची ही फलप्राप्ती सद्गुरूची भेटी. सुवर्ण ताटी भरली अमृत सर्वाटी, शरणागत दासावरी करी कृपा दृष्टी. जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा करूया जय जयकार, तिन्ही लोकचे सुख हे स्वामी सगुण साकार. रूपलोचनी भरून जाई, रूपलोचनी भरून जाई, तुझीच कृपा भरुनी राही. स्वामी समर्थ माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझ्या विणा आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा भरुनी राही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.